तुम्ही असं चटपटीत मसाला पाव केलेला आहे का? नसेल केलं तर ही खास रेसिपी तुमच्यासाठी. तर मी पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यात तेल घातलेलं आहे. तेल गरम झाले आपण कांदा घालणार आहे. कांदा थोडासा नॉर्मलसा परतून घेऊया व थोडासा असा परतल्यानंतर आपण त्यात शिमला घालणार आहे. शिमला घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपण परतून घेणार आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे व एका ठिकाणी असं आपण करून घेणार आहे, कारण त्याच्यासाठी आपण त्याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे, त्याच्यासाठी आपण करून घेणार आहे. तर असं केल्यानंतर डबल आपण त्याच्यात परतून घेऊया. परतल्यानंतर डबल आपण हलवून घेणार आहे. हलवल्यानंतर डबल ते मिक्सचर एका ठिकाणी करून त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. दोन मिनटं झाकण ठेवेल जोपर्यंत शिमला शिजत नाही. तर शिमला आपली थोडीशी शिजली आहे, तर आपण त्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोचा गाळ होईपर्यंत आपण परतून घेणार आहे. व्यवस्थित टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर आपला टोमॅटो परतून झालेला आहे. तर आपण त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. पेस्ट घातल्यानंतर प्ले पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची आहे व त्यानंतर धना पावडर, साठवणीचा मसाला, मिरची पावडर व पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. पावभाजी मसाला घातल्यानंतर त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर आपण साच्याच्या साहाय्याने ते दाबून घेणार आहोत. व्यवस्थित दाबल्यानंतर आपण त्याच्यात अजून थोडंसं पाणी घालणार आहे. दीड एक कप इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर इथं मी थोडंसं तेल लावलं आहे व त्याच्यावर पाव टाकलेला आहे. पाव दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेतला व त्याच्यात मसाला भरून आलटून पलटून करून घेतला. आलटून पलटून परतल्यानंतर आता आपण तो काढूया आणि टेस्ट करून बघूया आपला मसाला पाव कसा झालेला आहे. तर आपला मसाला पाव खूप छान झालेला आहे.